गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त कंधार येथील गजानन प्रसूतीगृह व बाल रुग्णालयात महापूजा संपन्न. आज गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी श्री योगीराज गजानन महाराज यांच्या 147व्या प्रकट दिनानिमित्त व तसेच कंधार येथील श्री गजानन प्रसूतीगृह व बाल रुग्णालयाचा 11वा वर्धापन दिनानिमित्त महापूजा तसेच प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णालयाचे संचालक डॉक्टर गजानन आंबेकर व वसुधा आंबेकर यांनी सर्व भक्तगणांना शुभेच्छा दिल्या व तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आंबेकर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या 147व्या प्रकट दिनानिमित्त मी सर्वांचे स्वागत करतो आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे आमच्या श्री गजानन प्रसूतिगृह बालरुग्णालय येथे कंधार येथे आयोजन करतो. तर हे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ह्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांना प्रकट दिनानिमित्त शुभेच्छा आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही त्यांना विनंती.